आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
रस्त्यासाठी तिळवणकर पुकारणार एल्गार. तिळवण बागलाण तालुक्यातील तिळवण या गावी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत रस्ता मंजूर झाला असून हा रस्ता काँक्रिटीकरण मागील एक वर्षापासून अपूर्ण असून रस्त्याचे काम अद्याप रेंगाळलेले आहे. रस्त्याच्या अपूर्ण कामामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे या रस्त्याच्या कामासाठी तिळवण ग्रामस्थांनी एल्गार पुकारला असून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरोधात आंदोलन छेडण्याचा इशारा उपसरपंच योगराज पाटील व ग्रामस्थांनी दिलाय. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीपैकी तिळवण हे गाव देखील महत्वाचे मानले जाते. याच गावी तिळवण किल्ला म्हणजे वाडी चौल्हेर किल्ला असून या ठिकाणी अनेक ऐतिहासिक वास्तूंचा ठेवा आहे. दरवर्षी यामुळे या किल्ल्याला भेट देण्यासाठी हजारो पर्यटक व शिवप्रेमी यांची वर्दळ असते. अशा या तिळवण भूमीतील रस्त्यांची दुरावस्था अतिशय दयनीय असून ग्रामस्थांनी या रस्त्याबाबत अनेक वेळा संबंधित विभागाला लेखी व तोंडी स्वरूपात तक्रारी देऊन देखील अद्याप गेंड्याच्या कातडीच्या सार्वजनिक बांधकाम विभागाने या नागरिकांच्या मागणीला वाटाण्याच्या अक्षता लावत नागरिकांच्या रस्त्या समस्येकडे डोळेझाक केले जात असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. या रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडले असून खडी अनेक ठिकाणी उघडी झाली असून खड्ड्यांमध्ये प्रचंड प्रमाणात चिखल साचलाय. त्यामुळे या रस्त्यावरून येता जाताना नागरिकांना चिखल तुडवत जावं लागते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मोटरसायकली देखील नेहमी स्लिप होत असतात. अनेक वेळेस नागरिक व विद्यार्थी किरकोळ जखमी देखील झालेत. रस्त्यात मोठे खड्डे पडल्यामुळे रस्ता खड्ड्यात गेल्याचे हे रस्त्याचे एक सत्य उदाहरण म्हणावे लागेल. या अपूर्ण रस्त्यामुळे विद्यार्थी, ग्रामस्थ व शेतकरी यांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. तरी स्थानिक प्रशासन व संबंधित विभागाने या रस्त्याचे अपूर्ण असलेले काम पूर्ण केले नाही तर प्रशासनाच्या विरोधात मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडण्याचा इशारा सरपंच विमलबाई बोरसे, उपसरपंच योगराज पाटील व ग्रामस्थांनी दिलाय. ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेले आमचे गाव असून अनेक पर्यटक या ठिकाणी नेहमी येत असतात. त्यांना देखील नागरिकांसोबतच या सर्वांचा त्रास सहन करावा लागत आहे. तरी संबंधित विभागाने तात्काळ या रस्त्याचे काम पूर्ण केले नाही तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ घेऊन आंदोलन करण्याचे आम्ही ग्रामस्थांनी ठरविले असल्याची माहिती तिळवणचे उपसरपंच योगीराज पाटील यांनी दिली आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक शशिकांत पवार.
गेल्या एक वर्षापासनं तिळवण गावांतर्गत गावातील रस्ता हे काँक्रिटीकरणसाठी मंजूर झालेला आहे. तरी सुद्धा एक वर्षापासनं कुठल्याही त्या ठेकेदाराने कुठली दखल न घेता गावातील अनेक रस्त्यामधून खड्डे पाडून आणि माझ्या स्वतः घराजवळ पाण्याचं डुबकं साचलेलं आहे. त्याच्यामुळे लोकांना अतिशय त्रास होतो आणि डास, मच्छर आणि लोकांच्या तब्येती आणि ऍक्सिडेंट होत आहेत. तरी यावर यांनी दखल घ्यावी, नाहीतर अन्यथा आम्ही उपोषण करू.
आणि मध्येच
कट करा अजून एक. गेल्या वर्षभरापासून हा रस्ता पिंपळदर, नवेगाव, तिळवण, इकडं निरपूर असा हा रस्ता मंजूर झालेला आहे सार्वजनिक बांधकाम विभाग सटाणाकडून. पण गेल्या वर्षभरापासून या रस्त्याचा डांबर रस्ता होता, तो फोडून टाकला व त्या ठिकाणी मुरुमवर दगडी कॉन्क्रीट रस्ता मंजूर झालाय असं सांगून संबंधित ठेकेदाराने वर्षभरापासून काम अर्धवट परिस्थितीत पडू दिलेलं आहे. आम्ही वेळोवेळी सार्वजनिक बांधकाम विभाग सटाणा यांच्याशीही संपर्क साधला, कॉन्ट्रॅक्टर यांच्याशीही संपर्क साधला, पण ते कुठलीही गोष्ट मनावर घ्यायला तयार नाही. आता झाल्या पावसात मोठ्या प्रमाणात दगड वरती आलेले आहेत. जो दगड त्यांनी टाकला होता तो वरती आलेला आहे, त्यामुळे अपघातही झालेले आहेत व चिखल साम्राज्य झाले. तुम्ही बघू शकता, या ठिकाणी पाणी मोठ्या प्रमाणात साचत आहे. आणि आमच्या गावात आता येत्या 10 ऑक्टोबर रोजी अनेक रूपी महाराज भिलमाळ यांचा प्रचंड असा मोठा कार्यक्रम आहे व मिरवणूक याच मार्गाने निघणार आहे. पण तरी सुद्धा संबंधित ठेकेदार हे काम मनावर घेत नाही. जर लवकरात लवकर त्यांनी जर हा निर्णय रस्ता केला नाही, त्यासाठी आम्ही ग्रामस्थांतर्फे तीव्र स्वरूपात आंदोलन करण्यात येईल, ही दक्षता घ्यावी. धन्यवाद.